कोपरगाव औद्योगिक सहकारी वसाहत लिमिटेडमधील अंतर्गत रस्त्यांचे खडीकरण, डांबरीकरण व अंडरग्राऊंड आरसीसी ड्रेनेज अशा चौदा कोटी बावन्न लाख रुपयांमधून करण्यात येणाऱ्या विविध विकास कामाचे भूमिपूजन संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे यांच्या हस्ते व औद्योगिक वसाहतीचे चेअरमन युवा नेते विवेक कोल्हे, गोदावरी खोरे नामदेवरावजी परजणे पाटील दूध संघाचे चेअरमन राजेश परजणे, महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काका कोयटे, प्रसिद्ध उद्योजक व औद्योगिक वसाहतीचे माजी व्हाईस चेअरमन कांतीलाल अग्रवाल, माजी नगराध्यक्ष व औद्योगिक वसाहतीचे माजी चेअरमन राजेंद्र शिंगी, जिल्हा उद्योग केंद्र अहमदनगरचे महाव्यवस्थापक अतुल डी दवंगे, वसाहतीचे व्हाईस चेअरमन केशवराव भवर यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला आहे. दरम्यान यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास व स्वर्गीय माजी मंत्री शंकरराव कोल्हे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले आहे. यावेळी उपस्थित मान्यवरांचा कोपरगाव औद्योगिक सहकारी वसाहतीच्या वतीने सन्मान करण्यात आला आहे. या प्रसंगी मनोज शेठ अग्रवाल, रोहित दादा वाघ, प्रशांत होन, सागर शहा, पंडितराव भारूड, संजय जगदाळे, पप्पू शेठ सारडा, अभिजित राहतेकर, मुनीशेठ ठोळे आदींसह कोपरगाव औद्योगिक सहकारी वसाहतीचे संचालक मंडळ सदस्य, व्यापारी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
औद्योगिक वसाहतीच्या नवीन जे काही रस्त्याचे इतर कामं आहेत त्याच्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या संदर्भात त्या ठिकाणी आणि त्या ठिकाणी अनेक अपेक्षा या ठिकाणी माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत. मला वाटतं की आपल्या औद्योगिक व वसाहतीला एकोणीसशे साठ साली कैलासवासी आदरणीय कोल्हे साहेबांनी त्याची सुरुवात केली आणि पहिले उद्योजक आपल्या सर्वांचे जे ज्येष्ठ नेते आदरणीय कांतीलाल शेठ यांनी त्या ठिकाणी त्यांचे भारत सिमेंट पाईपची सुरुवात त्या ठिकाणी केली. आणि त्यानंतर आपण पाहतोय की जवळजवळ त्यांनी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये हा उद्योग समूह त्या ठिकाणी त्यांचा नेला. आज आपण पाहतो की समृद्धी महामार्गाच्या शेजारी जवळजवळ सहा इंडस्ट्रीज त्यांनी त्या ठिकाणी काढलेल्या आहेत. म्हणजे इतक्या वर्षाची तपस्या आज आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी त्या ठिकाणी ते उपस्थित झालेले आहेत. त्याचबरोबर आता त्यांनी नवीन टेक्नॉलॉजी भारतामध्ये सगळ्यात पहिल्यांदा जी नवीन आता टेक्नॉलॉजी आणलेली आहे, त्यावेळेस त्यांनी ते spun pipe, cement pipe, spun pipe आणि आता व्हर्टिकल पाईप्स याची टेक्नॉलॉजी भारतामध्ये सगळ्यात पहिल्यांदा संपूर्ण भारतामध्ये फक्त सहा सात इंडस्ट्रीजच आता आहे. महाराष्ट्रात एखाद्या दोनच इंडस्ट्री असणार, एकच आहे फक्त, एवढी एकच त्यांची इंडस्ट्री आहे. म्हणजे आपण की कशा पद्धतीने प्रगती होऊ शकते. भन्साळी इंडस्ट्रीचं आपण उदाहरण घेतलं तर जवळजवळ चाळीस देशांमध्ये त्यांचा एक्सपोर्ट त्या ठिकाणी होतोय. आमचं प्रशांतजी म्हणून त्यांचं जर कधी पाहिलं तर संपूर्ण भारतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचा व्यवसाय त्या ठिकाणी चाललेला आहे. असे अनेक उद्योजक आहेत ज्यांचं आपल्या या सहकारी औद्योगिक वसाहतीमध्ये असून जगाच्या पाठीवरती त्यांचं नावलौकिक त्या ठिकाणी होतं.
आज कोपरगाव सहकारी औद्योगिक वसाहतीचे अतिशय महत्त्वाचा दिवस होता. अनेक वर्षांचे प्रलंबित आणि महत्त्वाचे असे प्रश्न म्हणजे रस्ते, ड्रेनेज आणि इतर विकास कामांचं भूमिपूजन आज सन्मान्य मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी पार पडलं. खरं तर पंधरा कोटीच्या आसपास या ठिकाणी आज काम एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी या ठिकाणी औद्योगिक वसाहतीत उपलब्ध झालेला आहे. शासनाच्या पंच्याहत्तर पंचवीस या योजनेअंतर्गत पंचवीस टक्के योगदान हे औद्योगिक वसाहतीने जवळपास तीन कोटी त्रेसष्ट लाख आणि उर्वरित रक्कम ही त्या ठिकाणी शासनाकडून आम्हाला प्राप्त झालेली आहे. आणि त्यामध्ये औद्योगिक वसाहतीतले सगळे रस्ते, ड्रेनेज हे सर्व पूर्णत्वास जाणार आहे. त्याच्यामुळं आमच्या सर्व संचालक मंडळाला मनस्वी आनंद त्या ठिकाणी आज होत आहे.
आपल्या भाषणामध्ये आपण सांगितलं की पाच नंबर तळ झाल्यानंतर एक रोटेशन कमी होईल, नेमकं काय?
नाही, साधारणपणे आपण जर बघितलं तर जवळपास पंच्याहत्तर पाणी पुरवठा योजना आपल्या ह्या नांदूर माधमेश्वर च्या अंतर्गत येतात आणि पंचावन्न टक्क्याच्या पेक्षाही अधिकचं त्या ठिकाणी पिण्यासाठी पाणी आरक्षित झालेलं आहे. आणि उर्वरित औद्योगिकरणासाठी इंडिया बुल्स असेल, विविध कारखाने असतील, यांच्याकरता आरक्षित पाणी वजा केलं तर फक्त एकोणीस ते एकवीस टक्केच पाणी सिंचनासाठी त्या ठिकाणी उपलब्ध राहतं. आणि म्हणून एकीकडं जरी पूर्णत्वास गेलेलं असलं पाच नंबर तळं तरी त्याच्याने काही अंशी प्रश्न सुटलेला आहे. परंतु एक मोठा प्रश्न ज्या शेती आधारित बाजारपेठ आपली कोपरगावची आहे त्या शेतीवरच जणू काही संकट या ठिकाणी उपस्थित झालं आहे का काय असा प्रश्न त्या ठिकाणी काही शेतकऱ्यांनी उपस्थित केलेला आहे. आणि स्वाभाविकदृष्ट्या त्याचा अभ्यास केल्यावर असं लक्षात येतं की काही प्रमाणात काही अंशी शेतीचं पाणी देखील कमी त्या ठिकाणी होणार आहे, हे मात्र तेवढंच खरं.
विद्यमान आमदारांनी असा आरोप केले की पाच नंबरचं तळं होऊ नये यासाठी अनेकांनी प्रयत्न केले आणि येणाऱ्या निवडणुका निवडणुकीमध्ये जे विकास कामांना आडवे येतात त्यांना गाडून टाका अशा पद्धतीने त्यांनी हे केलेलं आहे. तुमचं नाव नाही घेतलं, टीका केली.
त्यांनी नाव न घेता टीका केलेली आहे. जर आम्हाला उद्देशून त्यांनी बोलले असाल तर कदाचित त्यांना माहीत नाही. मगाशी म्हटल्याप्रमाणे हा कृषीप्रधान देश आहे. जे जमिनीखाली आपण गाडतो तेच नंतर उगवत असतं आणि दुपटीने आणि डबल क्षमतेने ते येत असतं आणि त्याचं वटवृक्ष झाल्याशिवाय राहत नसतो. म्हणून विरोधकांना गाडण्याची भाषा करणाऱ्यांनी त्यांचंच खड्डं त्यांनी या खोट्या वल्गना करून खोदलेलं आहे असं माझं स्पष्ट मत आहे. किमान कालचं भाषण जर ऐकलं तर त्यामध्ये आपल्याला लक्षात येईल, साधी ज्या <clears throat> Shankarrao Kolhe साहेबांनी त्या ठिकाणी जमीन घेण्याकरता अहोरात्र एक केलं, पाची तळे ची जमीन त्यांनी घेतलं, चारही तळे कोल्हे साहेबांच्या कारकिर्दीत झाले. या पाचव्या तळ्यासाठी ज्यांनी त्या ठिकाणी ठराव दिला ते आमचे ऐश्वर्याताई सातभाई असतील, बबलू आणि असतील, अतुल शेठ काले असतील. त्याच प्रमाणात ज्यांनी पहिला आठवण याची केली असे मंगेशजी पाटील असतील, किंबहुना पहिलं पत्र अधिकृतरित्या बबनराव लोणीकरांना आदरणीय माजी आमदार कोल्हेताईंच्या लेटर हेडवर गेलेलं आहे. तेवढंच नव्हे तर यामध्ये शिवसेना उबाठा गटाचे मुख्यमंत्री असलेले उद्धवजी ठाकरे साहेब असतील, त्यावेळेसचे शरदचंद्र पवार साहेब जे असतील ज्यांनी रेड्डी कंपनीच्या मालकाला फोन करून तिथली माती काढायला लावली, किंवा आत्ताचे विद्यमान मुख्यमंत्री जे त्यावेळेस तत्कालीन ग्रामविकास सॉरी नगर विकास मंत्री होते, कोणाचाही नाम उल्लेख न करण्याचं मी म्हणाल पापच किंवा संकुचित विचारसरणी त्यांनी दाखवली. कालच्या भाषणामध्ये जेवढ्यांनी जमीन दिल्यापासनं घेणाऱ्यांपासनं किंवा सामाजिक कार्यकर्ते संजय काळे असतील किंवा राजेशजी मंटाला असतील, या सगळ्यांनीच त्यामध्ये योगदान दिलेलं आहे. अपेक्षा एवढीच होती लोकप्रतिनिधींकडून की सगळ्यांचा नाम उल्लेख त्या ठिकाणी केला पाहिजे, परंतु जणू काही सगळं काही मीच केलं असा आविर्भाव आणून त्या ठिकाणी घाईघाईमध्ये तो पाच नंबर तळ्याचा त्या ठिकाणी उद्घाटन करण्यामागं किंवा पाणी सोडण्यामागं अनेक प्रश्न अनुत्तरित राहिलेले आहे. त्याची खोली दोन ते चार मीटरनी कमी आहे असंही अनेकांचं म्हणणं आहे. तसं असेल तर अजून त्याचा विपरीत परिणाम आपल्या पाणी पुरवठा योजनेवर होणार आहे. ज्या पाणी पुरवठा योजना बेचाळीस किंवा नंतर अतिरिक्त वाढीव करून अठ्ठेचाळीस कोटीची आदरणीय बिपिनदादा ताईंनी आणली, त्याच्यामुळं आज खरं तर हे शक्य झालेलं आहे. त्यांचं टीका करणं खरं तर सत्ताधाऱ्यांनी कामावर बोललं पाहिजे, पण आजही त्यांना आमच्या कामांवर टीका करावी लागती, याच्यातच आमचा विजय आहे असं मी समजतो. त्यांचे तीन हजार केलेल्या कोटीचे कामं हे सपशेल फेल गेलेले आहे. तालुक्यामध्ये फिरत असताना प्रचंड असंतोष त्या ठिकाणी लोकांमध्ये आहे. कुठल्याही पद्धतीचे विकास कामं तडीस गेलेले नाही. मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार त्या ठिकाणी झालेला आहे. त्यांच्या सुव्यवसायकांनी गंभीर आरोप अनेकांनी त्यांच्यावर केलेले आहे आणि त्यांचं होत असलेलं कैक कोटींचं घर सुव्यवसायकाचं, याच्यात कदाचित अनेक उत्तराचे प्रश्नाचे उत्तर दडलेलं आहे असं मी मानतो.
या ठिकाणी कोपरगाव तालुका औद्योगिक वसाहतीच्या रस्त्यांच्या कामाची सुरुवात झाली आणि हे औद्योगिक वसाहतसुद्धा जी स्थापन झाली ते आपल्या तालुक्याचे नव्हे, महाराष्ट्राचे लोकनेते कैलासवासी शंकररावजी कोल्हे यांच्या विजनमधून ही औद्योगिक वसाहत तयार झालेली आहे. आणि या औद्योगिक वसाहतीमध्ये मधून जे काही उद्योजक उभे राहिलेले आहे, आमचे राजाभाऊ शिंदे असतील, अग्रवाल कुटुंबीय, ठोळे कुटुंबीय, होन कुटुंबीय, हे सगळे कुटुंब यांना जर औद्योगिक वसाहतीत जागा मिळाली नसती, हे सगळे बाहेरगावी व्यवसाय करण्याकरता, उद्योग उभारण्याकरता गेले असते. परंतु या ठिकाणी कैलासवासी कोल्हे साहेबांच्या विजनमधून ही जी औद्योगिक वसाहत तयार झालेली आहे, या वसाहतीमुळे ही सगळी मंडळींनी या ठिकाणी उद्योग व्यवसाय उभे केले आणि त्यामुळे कोपरगावच्या विकासाला, कोपरगावच्या व्यवसायाला निश्चितपणे चालना मिळालेली आहे. या औद्योगिक वसाहती जबाब जबाबदारी आता विवेक भैया सांभाळत आहे. तर विवेक भैयांच्या कामाला आमच्या कोपरगावकरांच्या, कोपरगावच्या व्यापारी महासंघाच्या शुभेच्छा.